नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपल्या Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक असा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आला आहे, म्हणजे माहिती अशी घेऊन आला आहे, म्हणजे ती माहिती काय बद्दल तर आपण आता बघणार आहोत. माहिती अशी की आपला नंदुरबार जिल्हा हा म्हणजे बहुल आदिवासी जिल्हा आहे, तर येथे बँकेची कमतरता आहे, म्हणून आता नंदुरबार प्रशासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. म्हणजे आता स्वस्त धान्य दुकान म्हणजे रेशन धान्य दुकानमध्ये mini bank चालवली जाईल, म्हणजे बँकिंग जे व्यवहार असतात ते बँकिंग व्यवहार काही चालवले जातील, म्हणजे पैसे काढणे किंवा टाकणे किंवा इतर सुविधा देखील आता स्वस्त धान्य दुकान म्हणजे ration dukanमध्ये ही सुविधा आपल्याला मिळणार आहे. म्हणजे याचे उद्देश असे की बँकेमध्ये होणारी गर्दी टाळण्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ही सुविधा फक्त नंदुरबार प्रशासनाने उचलली आहे, म्हणजे नंदुरबार पुरता मर्यादित आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nandurbar Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला इथं थांबूया.